वयाच्या अडोतीसाव्या वर्षीच जगाचा निरोप घेणारी प्रसिद्ध अभिनेत्री प्रिया मराठे हिच्या मृत्यूचं खरं कारण समोर आलं. हिंदी आणि मराठी सिनेसृष्टीत काम करणारी प्रिया मराठे हिला कॅन्सरचं निदान झालं होतं. पण अडोतीसाव्या वर्षी प्रिया मराठे सोबत नेमकं काय घडलं होतं? कोणत्या सहा लक्षणांनी तिचा घात केला? काय केलं असतं तर प्रिया मराठे वाचली असती? पण कोणत्या चुकीमुळे मृत्यूने लवकर कवटाळलं? काय धक्कादायक खुलासा समोर आला? कोणते सहा कारण आहे की ज्यामुळे प्रिया मराठेला मृत्यूला कवटाळं लागलं? चला जाणून घेऊया संपूर्ण सविस्तर माहिती. अडोतीस वर्षाचं वय, ज्या वयात मन भरून जगायचं त्याच वयात तिनं जगाचा निरोप घेतला. सिनेसृष्टीत एक धक्कादायक माहिती समोर आली. छोट्या पडद्यावरील मालिका आणि वेब सिरीज मधून घराघरात पोहोचलेली अभिनेत्री प्रिया मराठे हिचं निधन झालं आहे. मुंबईतील मीरा रोड परिसरात निवासात तिनं अखेरचा श्वास घेतला. प्रिया अवघ्या अडोतीस वर्षाची होती. प्रियाला काही वर्षापूर्वी कर्करोग म्हणजेच कॅन्सरचं निदान झालं होतं. मध्यंतरी ती या आजारातून बरी देखील झाली होती, पण अलीकडे तिच्या शरीरात या आजारानं पुन्हा डोकं वर काढलं होतं. तिने अखेरचा श्वास घेतला. छोट्या पडद्यावरील मालिकांपासून वेब सिरीज पर्यंत प्रिया मराठे यांच्या अभिनयाने प्रेक्षकाच्या मनात वेगळं स्थान निर्माण केलं होतं. पण कर्करोगाशी लढूनही तिची झुंज अपयशी का ठरली? प्रियाची कारकीर्द नेमकी कशी होती? प्रियाला कोणत्या लक्षणाने तिचा घात केला? काय मृत्यूचं खरं कारण होतं? काय केलं असतं तर ती वाचली असती? चला आपण जाणून घेऊया. प्रिया मराठे यांना अडीच वर्षापूर्वी कॅन्सरचं निदान झालं होतं. तेव्हापासून तिची कॅन्सरची लढाई सुरू होती. प्रियाची शेवटची मराठी मालिका तुझे मी गीत गात आहे यामध्ये ती दिसली होती, परंतु ही मालिका सुद्धा तिने मध्येच सोडली होती. सोशल मीडियावर एक व्हिडिओ पोस्ट करत तिने याबद्दल माहिती चाहत्यांना दिली होती. त्यात तिने आरोग्याचं कारण दिलं होतं. आरोग्याच्या कारणास्तव मी तुझेच मी गीत गात आहे या मालिकेचा निरोप घेत आहे. या मालिकेत मुलीची भूमिका साकारताना मी खूप खुश होते, परंतु शूटिंगचं वेळापत्रक खूप बिझी आणि आरोग्य या दोन्हीमध्ये समतोल गाठणं कठीण होतंय. या माझ्या आरोग्याच्या समस्या अनेक उद्भवल्या आहेत. मोनिकाच्या भूमिकेसाठी मला प्रेक्षकाकडून भरभरून प्रेम मिळालं, परंतु मालिकेच्या टीमच्या गरजेनुसार मी त्यांना पुरेसा वेळ देऊ शकले नव्हते, म्हणून मी हा प्रवास इथेच थांबवण्याचा निर्णय घेतला, असं तिने पोस्टमध्ये म्हटलं होतं. आणि त्या क्षणापासून प्रेक्षकांना धक्का बसला होता. पण खरं तर ती कॅन्सरशी झुंज देत होती असं तेव्हा मोजक्याच लोकांना माहिती होतं. मध्यंतरी प्रियानं कॅन्सरवर मातही केली होती. तिने उपचार पूर्ण करून पुन्हा रंगमंचावर पाऊल टाकलं आणि परदेशातल्या एका नाटकाच्या दौऱ्यातही सहभाग घेतला होता. तिच्या या पुनरागमनामुळे चाहत्यांना वाटलं की ही प्रिया आता पूर्वीच्या सारखी सक्रिय होईल, पण दुर्दैवानं गेल्या काही महिन्यातच कॅन्सरने पुन्हा डोकं वर काढलं. ती सतत उपचार घेत होती, मात्र हळूहळू हा आजार गंभीर होत गेला. तिचं शरीर या उपचारांना प्रतिसाद देऊ शकलं नाही आणि अखेर तिची प्राणज्योत मालवली. हसल्या चेहऱ्याचा गोड अभिनेत्रीचा जन्म तीस एप्रिल एकोणीसशे सत्याऐंशी रोजी ठाण्यात झाला होता. प्रिया लहानपणापासून अभ्यासात हुशार होती. तिने शिक्षणाबाबत अनेक स्वप्न रंगवली होती. त्याच काळात तिला इंजिनियर किंवा डॉक्टर व्हायचं होतं, पण हे सगळं सोडून ती अभिनयाच्या क्षेत्रात कधी येईल असं तिला स्वतःलाही वाटलं नव्हतं.
शालेय शिक्षण पूर्ण केल्यावर तिने ठाण्यातील कॉलेजमध्ये प्रवेश घेतला आणि याच काळात अकरावीत असताना कॉलेजमध्ये एकांकिका आणि नाट्य स्पर्धेशी तिचा परिचय झाला. नाट्याच्या तालमीमध्ये ती हजेरी लावत असायची. तिला माहित नव्हतं इतकं प्रचंड यश तिला येणार आहे आणि तिचा बळी cancer सारखाही घेणार आहे. आज प्रत्येक मराठी माणसाला प्रश्न पडलाय की प्रिया मराठेच्या मृत्यूचं कारण काय? कोणते ते सहा लक्षण होते की जिने तिचा घात केला? कर्करोग होऊ द्यायचा नसेल तर काय करायला पाहिजे? डॉक्टर काय म्हणाले? तिचं आयुष्य अगदी खडतर होतं. डिग्री केली. डिग्रीच्या पहिल्या वर्षाला इतर नाट्यप्रेमी मित्रांची तिला साथ मिळाली. तिच्या प्रवासाला एक नवीन दिशा मिळाली. या काळात दिग्दर्शक रवी करमांजकर, विजू माने, संतोष सराफ या लेखक शिरीष लाटकर यांच्या दिग्गजांनी मार्गदर्शन तिला लाभलं होतं. तिचा आत्मविश्वास वाढला. अभिनय क्षेत्रात पुढे जाण्यासाठी तिने पाया रचला. प्रियाने दोन हजार पाच मध्ये सुखांडो या लोकप्रिय मराठी मालिकेतून छोट्या पडद्यावर पदार्पण केलं होतं. त्या मालिकेचा तिचा अभिनय प्रवास खऱ्या अर्थानं सुरू झाला. त्यानंतर तिने कधीच मागं वळून पाहिलं नाही. दोन हजार पाच पासून आतापर्यंत प्रिया मराठे प्रेक्षकांच्या मनावर राज्य करत होती. पुढे तिला अनेक मालिकांमध्ये वेगवेगळ्या भूमिका साकारण्याची संधी मिळाली. चार दिवस सासूचे सारख्या दर्जेदार मालिकेमध्ये तिने आपली छाप सोडली होती. मराठी मालिकांमध्ये काम करत असताना प्रियाला हिंदी इंडस्ट्रीमध्ये पाऊल टाकण्याची संधी मिळाली. दोन हजार सात मध्ये टेलिव्हिजन विश्वातील क्वीन म्हणून ओळखली जाणारी निर्माती एक एकता कपूर यांनी कसमसे या मालिकेत प्रियाला घेतलं. या मालिकेतली तिची भूमिका प्रेक्षकांना प्रचंड आवडली आणि प्रियाने हिंदी मालिकांमध्ये आपलं वेगळं स्थान निर्माण केलं. मराठी मालिकांसोबत हिंदी मालिकांमध्ये प्रियाचा चांगला बोलबाला निर्माण झाला होता. अभिनयाच्या प्रवासाला तिथे तुम्ही तिथे या मालिकेत पहिल्यांदाच निगेटिव्ह किंवा नकारात्मक भूमिका साकारण्याची संधी तिला मिळाली आणि खरंच तिने या संधीचं सोनं केलं. निगेटिव्ह भूमिकेलाही तिने अगदी ताकदीनं साकारलं की प्रेक्षकाने तिला तितकंच प्रेम दिलं. कसम या मालिकेनंतर हिंदी टेलिव्हिजन विश्वात प्रियाचा दबदबा वाढत गेला. एकता कपूरच्या आणखी एका सुपरहिट मालिकेत तिने प्रमुख भूमिका मिळाली, ती म्हणजे पवित्र रिश्ता. एक जून दोन हजार नऊ पासून पंचवीस ऑक्टोबर दोन हजार चौदा पर्यंत झी टीव्हीवर प्रसारित झाली होती. पवित्र रिश्तामधल्या प्रियाची भूमिका प्रचंड लोकप्रिय, तिचं नाव घराघरात पोहोचलं. ती महाराष्ट्रात लिमिट राहिली नाही तर संपूर्ण देशामध्ये तिचं नाव पोहोचलं. या मालिकेत सुशांत सिंह राजपूत, अंकिता लोखंडे यांनी मुख्य भूमिका केल्या होत्या. तर प्रियाने अंकिता लोखंडेची बहीण अर्चनाची बहीण वर्षा अशी भूमिका साकारली. दोन हजार नऊ ते तेरा कालावधीत तिने अनेक मालिकात काम केलं. अभिनयाने प्रेक्षकांना मनात त्या ठिकाणी दाद दिली. पण गेल्या जय तू तो या सुखान्वया, चार दिवस सासूचे, तू तिथं मी, संभाजी ऑलमोस्ट सुपर सुप संपूर्ण यू तशी म्हणजे अशा अनेक मालिकांमधून तिनं त्या ठिकाणी छापलं होतं. हिंदीतही पवित्र रिश्ता, कसम से, बडे अच्छे लगते है सारख्या मालिकामध्ये तिचं स्वतःचं स्थान तिनं निर्माण केलं होतं. छोट्या पडद्याच्या पलीकडे चित्रपट सृष्टीतही तिने आपली चुणूक दाखवली. विघ्नहर्ता महागणपती, किरण कुलकर्णी वर्सेस किरण कुलकर्णी, एक दोन तीन चार अशा अनेक पिक्चरमध्ये देखील तिला त्या ठिकाणी काम मिळालं होतं. अभिनेत्याने शंतनू मुघे सोबत लग्न केलं. काही काळानंतर तिने ज्येष्ठ जे आहेत श्रीकांत मुगे यांचा मुलगा अभिनेते शंतनू मुगे सोबत लग्न केलं. दोघं अतिशय चांगले मित्र होते. हळूहळू मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं. लग्नाच्या तेरा वर्षाच्या सोबतीनंतर प्रियाने शंतनूला आयुष्यातून कायमची एक्झिट घेतली. नाटक, मालिका, चित्रपट या सगळ्या क्षेत्रात काम करून अडतीसाव्या वर्षी मनाला चक्का लावणारं तिचं हे जाणं ठरलं. प्रत्येकाच्या डोळ्यातून दुःख व्यक्त होत आहे. पण मग खरं कारण नेमकं काय आहे? कोणते ते सहा लक्षणं होते की ज्यामुळे तिला त्या ठिकाणी त्याने घात केला? सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अडोतीसाव्या वर्षी प्रिया मराठेचं निधन त्या ठिकाणी झालं. अडोतीसाव्या वर्षी ऐन उमेदीचं असतं आणि या वयात अनेक गोष्टी उमेदीने किंवा जिद्दीने करण्याचं ते वय असतं. अशा वयात अभिनेत्रीचं निधन झाल्यामुळे तिच्या सहकलाकारांना अधिक त्याच्या जे चाहते आहेत त्यांना देखील त्या ठिकाणी दुःख झालं होतं. प्रिया मराठेला नेमकं काय झालं होतं? प्रिया मराठेला अडीच वर्षापूर्वी कर्करोग झाला होता. सोशल मीडियावर आरोग्याचं कारण देत प्रियाने काम थांबवलं होतं. तुझेच गीत मी गात आहे या मालिकेत प्रियाने काम केलं, मात्र त्यानंतर कॅन्सरवर प्रियाने मात केली. पुन्हा कामावर रुजू झाली, मात्र पुन्हा एकदा कॅन्सरनं डोकं वर काढलं. प्रिया मराठेने काम थांबवलं आणि अखेर एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पहाटे चार वाजता तिचं निधन झालं. प्रियाला या दरम्यान सहा लक्षणं दिसत होती. या लक्षणाकडे कुणी दुर्लक्ष करू नका. या लक्षणानेच केलाय प्रिया मराठेचा घात. प्रियाला दिसणारी सहा लक्षणं कोणती होती पहा. सतत थकवा जाणवणं, सतत तिला थकवा जाणवायचा, अनपेक्षित वजन कमी होणं, अनपेक्षित तिचं वजन कमी झालं होतं, शरीरात गाठींची निर्मिती होणं, त्याचबरोबर सतत खोकला येणं हे सगळ्यात महत्त्वाचं लक्षण होतं. पचनाच्या समस्या, अन्न पचन न होणं, पोट जड होणं, पोटात त्या ठिकाणी जडपणा वाटणं, अचानक रक्तस्राव होणं, अशा प्रकारचे लक्षणं तिला दिसत होते आणि याच लक्षणामुळे तिचा घात झाला. महिलांमध्ये सर्वात सामान्य कर्करोग असतो तो स्तनाचा कर्करोग. जेव्हा स्तनाच्या पेशी असामान्यपणे वाढू लागतात आणि ट्यूमर तयार होतो तेव्हा हा cancer होऊ शकतो. हा वयाच्या पस्तीस चाळीशीच्या वयानंतर केव्हाही वाढू शकतो. त्यानंतर कोलन कर्करोग, गर्भशेवा गर्भाशयाचा कर्करोग, तर अशा पद्धतीचे कर्करोग महिलांना होत असतात. महिलांनी कशी काळजी घ्यायला पाहिजे तर या प्रकारावर देखील आता प्रकाश टाकणारे काही लेख समोर येत आहेत, काही प्रकारचे व्हिडिओ त्या ठिकाणी समोर येत आहेत. प्रिया मराठेने करोडो रुपयांची संपत्ती मागे ठेवून ती गेलेली आहे. ती महिन्याला सरासरी एक ते दोन लाख रुपये कमायची. तिची अंदाजित प्रॉपर्टी एक ते दोन कोटीच्या घरात असल्याचं रिपोर्टनुसार समोर आले. तिला बिझनेसमध्ये देखील रस होता. मीरा रोडमधील एका कॅफेची ती मालकीण होती. टोयोटा फॉर्च्युनर सारखी मोठी कार देखील तिच्याकडे होती. तर महिलांनी त्यांच्या आरोग्याची काळजी घ्यायला पाहिजे, अशा प्रकारचे प्रश्न आता संपूर्ण राज्यामध्ये त्या ठिकाणी होत आहे. तर हीच होती माहिती. तुम्हाला काय वाटले याविषयी नक्की कमेंट करा. चॅनल नवीन असेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.